तर यानंतर अतुल लोंढे आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. अतुल सर, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. प्रशांत कोरटकरला ही अटक झालेली आहे, या अटकेकडे तुम्ही कशा प्रकारे बघता?
त्यांना हवं होतं तेव्हा अटक केली.
हं.
आतापर्यंत प्रोटेक्शन शिवाय एक तर असं स्टेटमेंट देण्याची हिंमतही होऊ शकत नाही.
हं, हं.
हा एका विशिष्ट वर्गामध्ये हा सूर आहे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. तशा तशा त्या पुस्तकातनं लिहिल्या म्हणा, बंच ऑफ थॉट असेल, इतिहासाची सोनेरी पाने असेल, सावरकरांचं लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये स्पष्टपणे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल काय लिहिलेलं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे.
हं, हं. हं.
तेच तो बोललेला आहे, भाषा त्याची फक्त घाणेरडी होती.
हं.
आणि ते, ते बोलण्याची हिंमत कुठून येते? तर तुमचं प्रोटेक्शन कसं आहे? एखादा ईडीनी जप्त केलेली गाडी त्यांच्याकडे, त्यांचे फोटो पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून तर Devendra Fadnavis साहेबांपर्यंत सगळ्यांसोबत जवळीक सगळी स्पष्टपणे जी आहे ती दिसत होती, त्याचा त्यांनी फायदा घेतला आणि एवढी त्याची हिंमत झाली छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल बोलण्याची, तेही कोणाला इंद्रजित सावंतांसारख्या इतिहासकारांना, जे पुराव्यानिशी बोलतात, त्यांचं काम आहे इतिहास इतिहासामध्ये संशोधन करणं.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
अशा पद्धतीनं करणं हे अतिशय म्हणजे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे, ते आम्हाला अजिबात मान्य नाही आहे.
अच्छा अच्छा अतुल सर.
त्यांच्यावर आता देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हं, हं. अतुल सर, आता तुम्ही म्हणताय तसं तुमच्याप्रमाणे इतरही काही जण म्हणतात, किंबहुना सत्ताधारी पक्षातले काही नेतेच असं म्हणतात, काही प्रवक्तेच असं म्हणतात की त्याला पोलिसांचं अभय होतं कोरटकरला आणि म्हणून तो फरार आहे, म्हणून तो सापडत नाहीये, सगळे पुरावे असून सुद्धा तो सापडत नाहीये. मात्र आता त्याला अटक झालेली आहे. ही अटक सुद्धा तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे एक ठरवून केलेलं केलेली कारवाई असू शकते. मात्र आता याच्या पुढे तुमची काय अपेक्षा आहे, कोणत्या प्रकारची शिक्षा अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि त्याच्या अंतर्गत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हं. नक्कीच, धन्यवाद अतुल सर आमच्याशी बोलल्याबद्दल.